शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी, महिलांना महिना तीन हजार रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांच्या राज्यात भगिनीची प्रतिष्ठा आहे, हे वैशिष्ट्य होतं. तुमच्या माझ्यात राज्यात भगिनीसाठी संकटाचं चित्र निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. त्यातच महालक्ष्मी योजना आणणार आहोत, त्यातूनच महिलांना तीन हजार रुपये देणार, एस टीतून महिलांना आणि मुलींना मोफत प्रवास एस टीतून देणार आहोत, असंही शरद पवार यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी पुढं म्हटलं की कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करायचं आणि जे नियमित कर्ज भरतात त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसेच जातीय निहाय जनगणना करून आरक्षणावरील पन्नास टक्क्यांची मर्यादा काढून टाकण्याचा विचार आम्ही केला असल्याचं या ठिकाणी शरद पवारांनी म्हटलं आहे. त्याच्यानंतर बेरोजगार तरुणांना काम मिळेपर्यंत दरमहा चार हजार रुपये आर्थिक मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, अशी माहिती या ठिकाणी शरद पवार यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता पाहावं लागणार आहे की कोणतं सरकार येणार आहे. जे जे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत की आमचं सरकार यावं, ते म्हणतात आमचं सरकार यावं, पण यातून शेतकऱ्यांचा, महिलांचा, सामान्य नागरिकांचा लाभ होणार का हे आता पाहावं लागणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.